सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
ऑपरेशन प्रहार अंतर्गत मनपा पोलीस ठाण्यामधील पोलिसांनी माना फाट्यासमोरील पानटपरीवर सोळा सप्टेंबर रोजी धाड टाकून देशी दारूच्या अठरा बाटल्या जप्त केल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी ऑपरेशन प्रहार मोहीम सुरू केली आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी माना फाट्यासमोर रस्त्याच्या बाजूला असलेल्या पानटपरीवर धाड टाकली आहे. यावेळी रवी वाघमारे अवैधरित्या देशी दारूची विक्री करीत असल्याचे निदर्शनास आले. त्याच्या जवळून देशी दारूच्या अठरा बाटल्या जप्त करण्यात आल्या. ही कारवाई माना पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश नावकार, एच सी इंगळे व पी सी आठवले यांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Akola.